मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री महाराष्ट्राला आलेली टेंगुळं, सह्याद्रीची उपमा स्वतःशी करताय म्हणजे हे हास्यास्पद. संजय राऊतांचा महायुतीवर प्रहार. हे जे सरकार आहे, एक मुख्यमंत्री, दोन डेप्युटी सी एम आहेत जे आहेत, ही महाराष्ट्राला आलेली टेंगुळं आहेत. हे सह्याद्रीची उपमा स्वतःशी करताय म्हणजे आणखीन हास्यास्पद असल्याचा घणाघात शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी महायुती सरकारवर केला आहे. संजय राऊत यांनी म्हटलं आहे की प्रगतीचा पाढा वाचणं आणि प्रगती पुस्तकावर शेरा असणं यात फरक आहे. त्यांना पाढे वाचायला काय झालं आहे? कुठे काय आहे महाराष्ट्र? जो महाराष्ट्राचा एक बाणा होता, कणखर खणखणीत बाणेदार, आता दिल्लीपुढे झुकणारा महाराष्ट्र गेल्या तीन वर्षात निर्माण झाला आहे. हे आता काय होर्डिंग लावत आहे? सह्याद्री चाललेला आहे. कोण सह्याद्री? हिमालय कोण? हिमालय दिल्लीमध्ये उरला आहे का? महाराष्ट्रात सह्याद्री कोण? हे जे सरकार आहे, एक मुख्यमंत्री, दोन डेप्युटी आहेत सी एम, ही महाराष्ट्राला आलेली टेंगुळं आहेत. फक्त एक टेकडा आणि दोन टेंगुळं आहेत. मुख्यमंत्री, टेकडा, दोन डेप्युटी सी एम आहेत, ती टेंगुळं आहेत. हे सह्याद्रीची उपमा स्वतःशी करत आहेत म्हणजे हे हास्यास्पद आहे. अरे कुठे बाळासाहेब ठाकरे, माननीय शरद पवार हे देशाचे रक्षामंत्री होते. कुठे वसंतदादा पाटील, वसंतराव नाईक, अरे आणि तुम्ही कोण? हे टेंगुळं आहेत असा हल्लाबोल त्यांनी यावेळेस केला आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी महायुती सरकारचं शंभर दिवसांचं प्रगती पुस्तक जाहीर केले आणि याबाबत विचारलं असता संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे की अमेरिकेत ट्रम्पने पण शंभर दिवसाचा कार्यक्रम जाहीर केला. या काळात महाराष्ट्र किती कमजोर झाला आहे याची तुम्ही एक श्वेतपत्रिका काढा. आपापसा संघर्षामध्ये महाराष्ट्र किती कमजोर झाला आहे. एकशे सहा हुतात्म्यांना पुष्पचक्र वाहण्याचा तुमचा अधिकार नाही. लायकी हा शब्द मी वापरणार नाही. एकशे सहा हुतात्म्यांच्या स्वप्नातला महाराष्ट्र तीन वर्षात संपवून टाकला. हा महाराष्ट्र दिल्लीपुढे झुकणारा आणि व्यापाऱ्यांना विकला गेलेला महाराष्ट्र निर्माण केला आहे असा हल्लाबोल त्यांनी यावेळेस केला आहे.
जनतेला शुभेच्छा दिल्या.
प्रगतीचा पाढा वाचणं आणि प्रगती पुस्तकावर शेरा असण्यात फरक आहे. पाढे वाचायला काय झालं त्यांना? कुठे आहे महाराष्ट्र? जो महाराष्ट्राचा एक बाणा होता, कणखर खणखणीत, हा बाणेदार, दिल्ली पुढे झुकणारा महाराष्ट्र गेल्या तीन वर्षात निर्माण झाला. हे आता काय होर्डिंग लावतायत की सह्याद्री चाललेला आहे. कोण कोण सह्याद्री? हिमालयाच्या मदतीला असं काही होर्डिंग लागले का?
हिमालयाच्या मदतीला.
हिमालय कोण? कोण हिमालय कोण? हिमालय दिल्लीमध्ये उरलाय का? आणि महाराष्ट्रात सह्याद्री कोण? हे जे सरकार, हे एक मुख्यमंत्री आणि दोन डेप्युटी सीएम जे आहेत, ही महाराष्ट्राला आलेली टेंगुळ आहेत. बरं का? एक टेकाड आहे आणि दोन टेंगुळ आहेत.
मुख्यमंत्री टेकड आहे, टेकाड आहे आणि दोन डेप्युटी सीएम टेंगुळ आहेत. हे सह्याद्रीची उपमा स्वतःशी करतायत म्हणजे हास्यास्पद आहे. हा वाय यशवंतराव चव्हाणांपासून जे महान लोक होऊन गेले, जे सह्याद्री म्हणून आम्ही त्यांना हिमालयाच्या मदतीला पा-, त्यांची तुलना करता तुम्ही. अरे कुठे माननीय बाळासाहेब ठाकरे, कुठे माननीय शरद पवार जे देशाचे रक्षामंत्री होते, कुठे वसंतदादा पाटील, वसंतराव नाईक, काय लेवल त्यांची बाई. आणि सह्याद्रीच्या, अरे काय तुम्ही कोण बोल, टेंगुळ आहेत, टेंगुळ. ही टेंगुळ आता खाली जातील.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.